लोकसभेच्या निवडणुकांनंतर आता विधानसभेच्या निवडणुकांची बारी आहे. स्थानिक पातळीवर शेठ, भाऊ, साहेब, दादा आणि आप्पा यांच्यासारखे नेते जिव्हाळ्याचे असल्यानं सर्वसामान्य जनतेला विधानसभांच्या निवडणुकांमध्ये पुरता रस असतो. त्यामुळे कधी निवडणुका जाहीर होतात याची उत्सुकता नेत्यांप्रमाणेच मतदार जनतेला सुद्धा लागून आहे. निवडणुका जाहीर झाल्यावर सर्वात जास्त धडकी भरवणारा प्रश्न म्हणजे तिकीट कोणाला मिळणार? karjat khalapur मतदारसंघात विविध पक्षातले नेते एकमेकांना टक्कर देत असून मीच आमदार होणार असं छाती ठोकून सांगत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे, rashtravadi काँग्रेसचे सुधाकर घारे, शिवसेना ठाकरे गटाचे नितीन सावंत, भाजपाचे किरण ठाकरे या उमेदवारांची चर्चा karjat khalapur मतदारसंघात आहे. राज्यात सध्या महायुतीचं सरकार असून ती महायुती अबाधित राहिल्यास विद्यमान असलेल्या आमदारांच्या पारड्यात ते तिकीट पडण्याची दाट शक्यता आहे. पण दुसरीकडे सुधाकर घारे यांचे विधानसभेसाठी अगदी शर्थीचे प्रयत्न सुरू असून मला तिकीट मिळणारच असा आत्मविश्वास ते वारंवार व्यक्त करत आहेत. महायुती कायम राहिल्यास शिवसेना शिंदे गट, rashtravadi आणि भाजपा या पक्षांमधून एकाच उमेदवाराला तिकीट मिळणार. मग ते तिकीट विद्यमान आमदारांना मिळतंय की अजून कोणाला ते उलगडण्यासाठी अवकाश आहे. मग तरीही सुधाकर घारे यांनी व्यक्त केलेला आत्मविश्वास आणि महायुतीमधून मीच तिकिटाची बाजी मारणार हे शब्द म्हणजे त्यांना कोणत्या तरी वरिष्ठांनी दिलेला विश्वास आहे का हे विचार करण्यासारखं आहे. सुधाकर घारे यांच्या डोक्यावर नक्की कोणत्या पक्षातल्या कोणत्या नेत्यांचा वरदहस्त आहे ज्याने ते एवढे कॉन्फिडंट आहेत हे स्पष्ट होत नाहीये. दुसरीकडे नितीन सावंत हे ठाकरे गटाचे उमेदवार असणार हे काही दिवसांपूर्वीच स्पष्ट झालंय. नितीन सावंत यांनी विधानसभा लढणार असल्याची स्पष्टता काही दिवसांपूर्वीच पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. भाजपामध्ये किरण ठाकरे जनसंपर्क वाढवून चांगली वाटचाल करत असून मी भाजपामध्ये बिनशर्त गेलोय असं म्हणत सुरेश लाड परत विधानसभेत उतरणार का ह्यावर मात्र प्रश्नचिन्ह आहे. राज्यातली महायुती फिसकटली तर शिवसेना, rashtravadi आणि भाजपा या पक्षांमधून चांगली लढत देणारे चार उमेदवार karjat khalapur मतदारसंघातून निवडणूक लढवतील, ज्यांची काटेकी टक्कर बघायला एक वेगळीच मजा असेल.
पण महायुती कायम राहिल्यास karjat khalapur मतदारसंघात तिकिटाची रस्सीखेच होऊन महेंद्र थोरवे आणि सुधाकर घारे या दोघांपैकी एकाला मात्र नाराजगी स्वीकारावी लागणार. अगदी शेवटपर्यंत राजकीय डाव मनाप्रमाणे पडलेच नाहीत तर सुधाकर घारे यांना अपक्ष हा पर्याय आहे. कदाचित त्यामुळेच ते विधानसभा लढवणार या मतावर ठाम आहेत. karjat khalapur मतदारसंघातले हे उमेदवार विधानसभेसाठी जोरदार तयारी करत आपापल्या परीने सज्ज असून अगदी गुडघ्याला विधानसभेचं बाशिंग बांधून मी आमदार होणार असं व्यक्त करत आहेत. येत्या काही दिवसात karjat khalapur मतदारसंघामध्ये जोरदार राजकीय हालचालींसह नेत्यांमधलं आरोप प्रत्यारोपांचं सत्र पुन्हा बघायला मिळणार हे मात्र नक्की. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.